अनेकांना असा प्रश्न पडतो की आयुर्विमा नेमका कधी घ्यायला हवा? बऱ्याच जणांना तर असं वाटतं की इतक्या लहान वयात विम्याची गरजच काय, मला काही होणार नाही, अशीच त्यांची धारणा असते. आयुर्विमा आणि आरोग्य विमा या दोन्ही बाबतीत असंच घडतं, पण वेळ कधीही सांगून येत नाही. अनेकांना तर हे देखील माहीत नाही की वाढत्या वयानुसार विम्याचे हप्ते देखील वाढत जातात. मित्रांनो, विमा घेण्याची योग्य वेळ म्हणजे तुमची पहिली कमाई सुरू झाली की विमा घेणे. आयुर्विम्यात तर कमी वयात काढलेल्या विम्याचा हप्ता शेवटपर्यंत एकच राहतो. वाढत्या वयासोबत जोखीम देखील वाढत जाते, त्यामुळे उशिरा काढलेला विमा हा महागात पडतो, हे नेहमीच लक्षात ठेवलं पाहिजे. वाढत्या वयाबरोबरच वाढत्या आर्थिक जबाबदाऱ्यांमुळं विम्याबाबत चालढकल होते. त्यामुळं आज स्वस्त मिळणारा विमा पुढे 1.5 ते 2 पट जास्त किमतीत घेण्याची वेळ येते. म्हणूनच योग्य वेळेस विमा काढून आपलं कुटुंब सुरक्षित करा.